नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राष्ट्रीय सेवा योजना बळवंत कॉलेज VITA यांच्या वतीने महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती अनोख्या उपक्रमाने साजरी करण्यात आली. राष्ट्रीय स्वच्छता दिनाचे औचित्य साधून बळवंत कॉलेज VITA च्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी महाविद्यालय परिसरामध्ये स्वच्छता श्रमदान करून राष्ट्रीय स्वच्छता दिवस साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी या दिवसाचे महत्त्व व्यक्त करताना महात्मा गांधी म्हणाले होते, स्वच्छता ही सेवा आहे. आपल्या देशासाठी आपल्या जीवनात स्वच्छतेची नितांत गरज आहे. त्याचबरोबर स्वच्छतेमध्येच खरे सौंदर्य आहे, असे मत व्यक्त केले. पुढे बोलताना त्यांनी राष्ट्रीय स्वच्छता दिनानिमित्त आपण आपल्या घरासोबतच समाजातील आसपासच्या परिसरातील स्वच्छता ठेवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे, अशी शपथ या दिवशी घेऊन हा संदेश राष्ट्रीय सेवा योजनेतील स्वयंसेवकांना देण्यात आला. यावेळी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी स्वयंसेवकांना स्वच्छता संदेश देत असताना स्वच्छता ही केवळ एक सवय नाही, ती आपल्या जीवनशैलीचा भाग आहे. राष्ट्रीय स्वच्छता दिन साजरा करूया आणि पर्यावरण जपण्यासाठी आपले योगदान देऊया, असे मत व्यक्त केले. या स्वच्छता श्रमदान मोहिमेचे आयोजन प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी या स्वच्छता मोहिमेचे आयोजन केलं. यावेळी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक संकेत राठोड, राणी चव्हाण, प्राध्यापक प्रशांत गांजवे, प्राध्यापक मोहसिन अत्तार, प्राध्यापक प्रसाद गवळी, प्राध्यापक प्रशांत शेळके, क्रीडा शिक्षक महेश भोसले व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.